नमस्ते मित्रांनो, आज मी गणपती बाप्पाकडे बाबांची एक छोटीशी कंप्लेंट करणार आहे. तुम्ही पण माझ्यासाठी प्रार्थना नक्की करा.
ऐक ना गणपती बाप्पा, असे कसे हे माझे पप्पा. ऐक ना गणपती बाप्पा, असे कसे हे माझे पप्पा. नुसत्या अभ्यासाच्या गप्पा अन खेळायला देताय धप्पा, अन खेळायला देताय धप्पा. ऐक ना गणपती बाप्पा, असे कसे हे माझे पप्पा. ऐक ना गणपती बाप्पा, असे कसे हे माझे पप्पा. Ganapati Bappa Morya, Ganapati Bappa Morya, Ganapati Bappa Morya, Ganapati Bappa Morya. रोज रोज सकाळी लवकर उठा, अंघोळ करा अन अभ्यासाला बसा. शाळेतही नुसती शिक्षकांची सजा. सांग बरं लुटू कशी जीवनाची मजा. सांग ना, ऐक ना गणपती बाप्पा, किती कडक आहे माझे पप्पा. ऐक ना गणपती बाप्पा, किती कडक आहे माझे पप्पा. Ganapati Bappa Morya, Ganapati Bappa Morya, Ganapati Bappa Morya, Ganapati Bappa Morya. छटकली मी फक्त तुझी वयाने लहान, मोठी तुझी छोटी पण किती ती महान. तुझ्यासाठी आणला आहे मोदक हा छान, करशील ना रे इकडे तुझे सुपासारखे कान. करशील ना, ऐक ना गणपती बाप्पा, माझ्या पप्पांशी तू मार गप्पा. ऐक ना गणपती बाप्पा, माझ्या पप्पांशी तू मार गप्पा. खेळासाठी थोडा वेळ द्यायला तू सांग, नवी नवी खेळणी घ्यायला तू सांग. मोबाईलचा पासवर्ड बदलू नका, टीव्हीचे रिमोटही लपवू नका. म्हणशील ना, ऐक ना गणपती बाप्पा, ऐकतील ना रे माझे पप्पा. ऐक ना गणपती बाप्पा, ऐकतील ना रे माझे पप्पा. Ganapati Bappa Morya, Ganapati Bappa Morya, Ganapati Bappa Morya, Ganapati Bappa Morya.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला माझं गाणं? जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.